नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता जीवा आणि नंदिनीच्या मोबाईलवर काउन्सिलरचा मेसेज आलेला असतो. तर जीवा नंदिनीला सांगत असतो की ते मेसेज तर आलाय, मग पुढे काय करायचंय? तर जीवा म्हणतो की मी मेसेज तर मला पण आलाय आणि मी तेच विचार करतो की आता आपल्याला उद्या जावंच लागेल. खरं तर दोघांनाही कळत नसतं की पुढे काय करायचंय. तर मित्रांनो, आता सेम काउन्सिलरचा मेसेज आता पार्थ आणि काव्याला सुद्धा येतो. तर काव्या पार्थला म्हणत असते की 3 महिने होऊन पण गेले आणि कळलं सुद्धा नाही, पण त्यांचा आता मेसेज आलाय म्हणजे यांना भेटायला जावंच लागेल आणि आपण काय निर्णय घेतलाय हे सुद्धा त्यांना सांगावंच लागेल. तर आता मित्रांनो, काय करतील, काय निर्णय असेल या दोघांचा, नेमकं डिवोर्स घेतील का? तर आता पार्थ विचारतो की आपण काय जाऊन सांगणार आहोत, म्हणजे तुम्ही काय निर्णय घेतलाय का? त्यावेळेस काव्या आता काहीच बोलत नाही. खरं तर एक गोष्ट स्पष्ट झालेली असते की आता काव्याला डिवोर्स नको आहे, तिला पार्थसोबत राहायचं आहे आणि पार्थला तर आधीपासूनच काव्यासोबत राहायचं आहे. त्यामुळे आता पुढे काय होईल, काव्या काय निर्णय घेणे, सगळं पाहणं रंजक असणार आहे.